पाहता हे बापरे, पार दाबून ठेवलं दीदीला. गाडी देतो दीदीला आमच्या. तिला काय कळतंय तिला गाडी द्यायला? हे दीदी कशी बघते मम्माकडे बघ.
दादा इकडे बघ. ए दादा,
ते बघ ते बघ ते बघ, मम्मा काय म्हणतीये. दीदीने सेकंड करा.
लमा, ए लमा,
वा,
लमा.
तर इथं बघा काम पण चालू आहे. बस साडी पिको फॉलला लावलेली आहे नवरीची. आणि इतका पाऊस आलेला आहे जोरात, कपडे वाळले नाही आमचे. हे बघा पाऊस, खूप पाऊस आला आज. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने कसा पाऊस चालू आहे. पाऊस ठेवल्या काही चालू आहे, पसारलंय झाला.
छत्री शोध ना.
काय करायचंय
मोटर दाखल नाही फिर.
अय्या, आता छत्री नेली त्यांनी, गोंगटा घे काहीतरी घ्या अंगावर. दादांनी नेली मोटर.
कशाला काढलं होतं? परत टाकून द्यायचं लगेच काम झालं वस्तू.
हळूच जाय हळूच जाय, पाय बी सरकन. मोटर आमची उघडी होती इकडं. केला का आली, घे दरवाजा लावून आता चल. त्यानंतर बघा रात्री आहे ना साडेआठ वाजता कस्टमर आलेलं होतं आणि हा होता सुपारीचा ब्लाऊज. तर कस्टमर आहे ना याच्या अगोदर नवरीचे ब्लाऊज दोन ठिकाणी त्यांच्याच बाजूचे मी दिलेले होते स्टिच करून, त्याच्यामुळे ते कस्टमर आपल्याकडं आलेलं होतं. आणि उद्या सकाळी दहा वाजता हे ब्लाऊज आपल्याला तयार करून द्यायचं आहे. डिझायनर ब्लाऊज आहे, तर बॅक हुक आहे, बॅक नेक डिझाईन आहे, फ्रंट जो आहे तो प्रिन्सेस कट आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी तयार करून दिलेला होता. तर तुम्हाला डिझाईन थोडीशी दाखवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे कमेंट करून. आपले व्हिडिओ जर का आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट पण करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. आणि ना अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही डिझाईन जी आहे ती मी तयार केलेली होती. नॉट्स वगैरे लावून ह्याला मणीसुद्धा मी लावलेले होते. पण सकाळी इतक्या घाईघाई तो ब्लाऊज दिलेला होता की त्याचा फायनल लुक जो आहे तो मी काही काढू शकलेली नाही आहे. कारण का काय झालेलं आहे, मोबाईलला बॅटरीच नाही आहे, चार्जिंग नाही आहे आणि चार्जर होतं ते मुलांनी नेलेलं आहे माझ्या कामावरती आणि कामावरतीच ते विसरून आले. तर मी एका मैत्रिणीचं चार्जर घेतलेलं आहे आणि मी आणूपर्यंत ते चार्जर जे आहे ते माझ्याचकडे ठेवणार आहे. आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे गावात जायचा प्रश्न नाही. तर डिझाईन कशी वाटते नक्की कमेंट करायचं आहे. डिझाईन आपली कमीत कमी वेळेत तयार झालेली होती. डिझाईन आवडल्यास लाईक करा. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.